Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
सांगलीत कशी झाली अपक्ष उमेदवार विशाल पाटलांची तयारी? जगताप, घोरपडे, कदमांची काय होती भूमिका?
अकरावी बारावी सायन्स, नीट, जेई, सीईटी, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita. कारण
इथे मिळतो number one result,
number one teaching quality,
number one infrastructure,
आमचा सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आणि म्हणूनच इथं गुणवत्ता हेच संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
Doctor D Y Patil public school Vita येथे नर्सरी ते इयत्ता आठवी प्रवेश सुरू. फोनिक क्लास, सर्वोत्तम activities, mind power, communication skill, fearless discipline. Pre प्रायमरीसाठी टाटा early age solution. प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड खेळातून शिक्षण, प्रॅक्टिकल व क्रिएटिव्ह लर्निंग, मुलांची वैयक्तिक काळजी तसेच तज्ज्ञ अनुभवी शिक्षक. भव्य कॅम्पस, पन्नास हजार स्क्वेअर फुटांचं भव्य मैदान, सर्व खेळांचं तंत्रशुद्ध प्रशिक्षण, डान्स, म्युझिक, गिटार प्रशिक्षण. लवकरात लवकर प्रवेश घ्या आणि आपल्या पाल्याचे भविष्य उज्ज्वल करा. लोकसभा निवडणूक जाहीर झाली. भाजपाकडून संजय पाटील यांच्याऐवजी माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांना उमेदवारी द्या अशी मागणी भाजपा माजी आमदार विलासराव जगताप आणि माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार यांनी केलेली. मात्र तिकीट संजय पाटील यांना मिळालं आणि त्याचवेळी महाविकास आघाडीचं तिकीट काँग्रेसच्या विशाल पाटील यांच्याऐवजी शिवसेनेत ज्या दिवशी प्रवेश केला त्याच दिवशी डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना मिळालं. अगदी अनपेक्षितपणे सांगली जिल्ह्यात शिवसेना पक्षाकडे एकही ग्रामपंचायत सत्ता नसताना शिवसेनेला तिकीट मिळालं. यामुळे आश्चर्य व्यक्त होऊ लागले. मात्र हे तिकीट बदलून काँग्रेसला मिळेल असंही लोक बोलू लागले. मात्र काँग्रेसला तिकीट मिळणार नाही अशीच व्यवस्था करण्यात आली होती. विशाल पाटील यांना तिकीट मिळावं म्हणून काँग्रेसचे नेते माजी मंत्री डॉक्टर विश्वजित कदम सतत मुंबई, दिल्ली अशा वाऱ्या करत होते. मात्र पक्ष वरिष्ठ नकार घंटा वाजवत होते. डॉक्टर विश्वजित कदम, आमदार विक्रम सावंत, जयश्रीताई पाटील, विशाल पाटील, पृथ्वीराज पाटील हे नेते सतत काँग्रेस वरिष्ठांना भेटत होते. मात्र शिवसेना आपल्या निर्णयावर ठाम होती. हे सगळं घडत असताना भाजपामध्ये एक जोरदार घडामोड घडली, जेणेकरून सांगली लोकसभा निवडणुकीत बंड होण्यासाठी ते ठिणगी ठरले. भाजपाचे माजी आमदार विलासराव जगताप यांनी भाजपाचा राजीनामा देऊन विशाल पाटील यांना पाठिंबा देणार असं जाहीर करून टाकलं. भाजपा उमेदवार संजय पाटील यांच्यावर टीका करत वसंतराव दादांच्या घराण्याची राजकीय हत्या करण्याचा डाव आहे असा आरोप करत त्यांनी धुमाकूळ उठवून दिला. हे घडत असताना माजी मंत्री शिवसेना ठाकरे गटाचे नेते अजितराव घोरपडे यांनीही जगताप यांच्या सुरात सूर मिसळून संजय काका यांना पाडणार आणि वसंतराव दादांच्या घराण्यातील उमेदवारच त्यांचा पराभव करू शकतो असं सांगितलं. मग भाजपा कमजोर होऊ लागली, कारण संजय काका यांना दोन हजार चौदा साली विजय करण्यात जगताप आणि घोरपडे सरकार यांची भूमिका महत्त्वाची ठरली होती. तेच आता त्यांना पराभूत करणार असे बोलू लागले.
जगताप आणि घोरपडे यांच्या विरोधातल्या सुरामुळे विशाल पाटील यांना मात्र काँग्रेसनं जर उमेदवारी दिली नाही तर बंडखोरी करत किमान निवडणूक उभा करू शकतो, रंगत आणू शकतो अशी खात्री निर्माण झाली आणि मग मात्र बंडाचं निशाण फडकवण्यासाठी त्यांनी तयारी सुरू केली. दरम्यान काँग्रेसकडे विश्वजित कदम यांनी आपली मागणी लावून धरलेली, सांगलीची जागा आमची आम्हाला द्या, मात्र त्यांना यश मिळत नव्हतं. याच दरम्यान विशाल पाटील यांनी अपक्ष अर्ज भरला. बंड ही सांगलीची परंपरा असं त्यांनी सांगितलं. हा अर्ज भरताना घोरपडे सरकार यांचं जिल्हा पातळीवर अनेक वर्षांनी भाषण झालं. त्यांनी विशाल विजय होईल असं ठामपणे सांगत भाजपावर कडक टीका केली. अर्ज भरताना सांगली जिल्ह्यातले काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजपा, जगताप गट, घोरपडे सरकार, शेकाप सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. सांगलीची निवडणूक सुरू झाली आणि विलासराव जगताप आणि अजितराव घोरपडे यांनी जाहीर भाषणं करत विशाल पाटील यांच्या उमेदवारीचं समर्थन केलं. एका सभेत बोलताना जगताप यांनी विशाल पाटील यांना उमेदवारी न मिळण्याचं कारस्थान झालं आणि त्याचा खलनायक जयंत पाटील हे आहेत अशी टीका करत त्यांनी खळबळ उडवून दिली. दादा घराण्यासाठी त्यांनी जयंत पाटील यांच्यावरही जोरदार टीका करत विशाल यांना सहानुभूती मिळेल अशीच मांडणी या मुरब्बी नेत्याने केली. अजितराव घोरपडे यांनीही दादा घराण्यासोबतचा राजकीय संघर्ष विसरून सातत्याने विशाल पाटील यांना पूरक भूमिका घेतली. संजय पाटील यांचे वाभाडे काढले, त्यांच्या उणीवा मांडल्या. संजय काकांनी दहा वर्ष नुसत्या थपा मारल्या असं वारंवार सांगितलं. या काळात त्यांनी आपला कवठेमहांकाळ तालुका आणि त्याचा प्रभाव असलेला मिरज पूर्व भागात लक्ष दिलं. विशाल पाटील यांना काँग्रेसने उमेदवारी न देणं आणि जगताप घोरपडे यांनी सहानुभूती दाखवत त्यांना बिनशर्त पाठिंबा देणं या गोष्टी विशाल पाटील यांच्या पथ्यावर पडल्या. सांगली जिल्ह्यातल्या बंडाला बळ मिळालं. त्याची सुरुवात जगताप आणि घोरपडे यांच्यामुळे झाली आहे. ही बाब हा निवडणुकीतली महत्त्वपूर्ण घटना आहे. निवडणुकीचा निकाल काय लागणार हे चार जूनला समजेलच. मात्र दादा घराणं राजकीय दृष्टीने नामशेष करण्याचं षडयंत्र सुरू असताना या दोन नेत्यांनी पक्षभेद विसरून सांगली जिल्ह्याचा स्वाभिमान या मुद्द्यावर निरपेक्षपणे विशाल यांना दिलेली साथ ही सर्वांनी नोंद घ्यावी अशीच आहे. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.